श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. शत्रूचा डाव उलटा पडेल. फक्त हा उपाय करायचा आहे, हा टोटका तुम्हाला करायचा आहे. बघा, शत्रू तुमचा किती जालिम असू द्या, किती स्ट्रॉंग असू द्या, किती कणकर असू द्या, कितीही त्याची ओळख असू द्या, कितीही मोठा माणूस असू द्या, तो तो अक्षरशः कान धरून तुमची माफी मागेल. जर जीवनामध्ये शत्रूचा खूप त्रास आहे, शत्रूनं काहीतरी तुमच्यावर किंवा तुमच्या घरावर करून ठेवलेलं आहे, तर एक दादा मारुतीरायांची एक सेवा सांगणारे, रामरायांची एक सेवा सांगणारे, ही सेवा करतात शत्रू थन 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 नाचायला लागेल. शत्रू तुमच्या आयुष्यामध्ये राहणार नाहीये. जरी राहिला तर तो तुमचा मित्र होईल. तो भक्कमपणे तुम्हाला पाठिंबा देईल, तुमच्या मागे उभे राहील आणि तो पुन्हा तुमच्या नादी लागणार नाहीये. हे दादाचे शब्द आहेत. मी एक व्हॉट्सअप ग्रुप काढलेला आहे आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपला एक कार्य चालू केलेलं आहे. जर कुणाची इच्छा असेल, कुणालाही जबरदस्ती नाहीये, त्या लोकांनी दर महिन्याला फक्त 50 रुपये पे करायचे. जे जमणारे सगळे पैसे असतील ते आपण अनाथ आश्रम असेल, वृद्धाश्रम असेल किंवा जिथं पण अन्नदानाचं कार्य चालतंय तिथं आपण दर 3 महिन्याला आपण दान करणार आहोत. पुण्याचं कार्य आहे. विचार करा, जर तुमची इच्छा असली, 50 रुपये कुणालाही जास्त नाहीयेत आणि कुणाला जबरदस्ती नाहीये, आलंच पाहिजे. जर तुम्हाला माझा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे तर निश्चितच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकतो आणि कमेंट बॉक्सलाही लिंक टाकतो. तिथं टच करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. तिथे गेल्यावर 50 रुपये भरा. बघा, तुम्हाला सर्व पावत्या ज्या दान केलेल्या आहेत त्या पावत्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला पाहायला भेटतील. तर आता अनेक जणांच्या जीवनामध्ये शत्रुबाधा आहे. हे शत्रू नाना तऱ्हेचे प्रयोग अनेक लोकांवर करत असतात. आता अनेक लोकांनी पाहिलं असेल की त्यांच्या दारामध्ये लिंब पडलेले असतात, केस पडलेले असतात, बिब पडलेलं असते, उंबऱ्यामध्ये खिळे मारलेले असतात, हळदी कुंकू टाकलेलं असतं, नको ते वस्तू दारामध्ये आणून टाकलेल्या असतात. आणि अशा वेळेस काय होतं की त्या घरामध्ये वादविवाद व्हायला सुरुवात होतात, भांडणं व्हायला सुरुवात होतात, घरामध्ये कुणाचं कुणाशी पटत नाहीये, अक्षरशः घरातले कर्ते पुरुष घरामध्ये बसायला लागतात, उद्योगधंदे असतात ते बंद पडायला लागतात, अगदी नजर लागल्यासारखे त्या घराला ते घर बर्बाद व्हायला लागतं. मग अशा असणाऱ्या त्रासातून आपल्याला बाहेर पडायचंय तर निश्चितच आपण काहीतरी केलं पाहिजे. किंवा गुप्त शत्रूही असतात, ते काय करतात की आपल्या बरोबर असतात, आपल्याशी वाहवा करत असतात, आपल्याला चांगले चांगले बोलत असतात, गोडगोड बोलत असतात आणि वेळ आले की बरोबर आपल्यावर ते पाटाणीवर वार करत असतात आणि हे आपल्याला कळत नाहीये. अनेक लोक अशीही असतात की आपल्या बरोबरचीच असतात आणि ते आपल्यावर गेम करत असतात, हेही आपल्याला ओळखता येत नाहीये. मग अशा शत्रूंचा पाडाव जर आपल्याला करायचंय तर नक्कीच महाशक्तीचे हात धरले पाहिजेत, चरण धरले पाहिजेत. जर आपण महाशक्तीकडे जातोय तर निश्चितच ती महाशक्ती अशा दुष्ट असणाऱ्या लोकांना शासन देत असते. बघा, कर्माचा फेरा सगळ्यांवर फिरत असतो. आज पेरले म्हणल्यावर उद्या उगवणार आहे. आज तुमच्यावर त्यांनी केलेलं आहे पण उद्या त्यांच्यावर उलटणार आहे. पण ते उलटण्यासाठी किंवा त्यांना सुधरवण्यासाठी आपण भगवंताची काहीतरी सेवा केली पाहिजे ना. आज मला दुःख होतंय तर मी हाताची घडी बांधून बसणं कामाचं नाहीये. मला या संकटातून बाहेर पडायचंय तर मी ताट उभं राहिलं पाहिजे, मी संकटांशी लढलं पाहिजे. जर मी लढलो आणि जर या लढण्यात मला यश आलं तर निश्चितच माझा हात या जगामध्ये कुणीही धरू शकत नाहीये. म्हणून म्हणतोय, सोडून द्या, कितीही मोठे शत्रू असू द्या, अजिबात घाबरू नका. फक्त मी भगवंताचा आहे आणि भगवंत माझे आहेत. माझे भगवंत माझ्या जीवनामध्ये जे पण करतील ते चांगले करतील. मला कुणाचं वाईट करायचं नाहीये. माझं कितीही वाईट करणाऱ्यांनी करू द्या, ज्यांच्यात जेवढा दम असेल तेवढा जोर ज्यांनी लावू द्या, पण माझे मारुतीराया गदा घेऊन माझ्याजवळ उभे आहेत. कुणाची काय ताकद आहे? मारुतीराया रामरायांच्या पुढे उभे होते, राक्षसांची अवकात नव्हती. म्हणून सांगतो, जर शत्रू तुम्हाला हमेशा परेशान करतोय तर एक छोटस शनिवारच्या दिवशी एक काम करायचंय. काय काम करायचंय? एक तुम्हाला नारळ घ्यायचा आहे, अखंड नारळ घेतल्यानंतर तुमच्या अंगावरून 7 वेळा तुम्हाला उतरून घ्यायचा आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र म्हणून, आणि तो नारळ घेऊन सरळ मारुतीच्या मंदिरामध्ये जायचंय. अखंड नारळ तो तुम्हाला मारुतीरायांच्या चरणापाशी तुम्हाला वाहायचा आहे. त्याच्याबरोबर मारुतीच्या मंदिरामध्ये जर तुम्ही समयेमध्ये दिव्यामध्ये तेल जाळलं, वाटीभर तेल जाळलं तर घरामध्ये प्रगती होते बरं का. शत्रूंचं काही चालत नाही. तेल वाटीभर तुम्ही दर शनिवारी वाहत जावा. एवढा असं मीठ, मोठं मीठ असतं, समुद्री मीठ, मोठं मीठ एवढं असं तुम्ही घेऊन मारुतींना वाहा. काळे उडीद असतात, काळे उडीद ही मारुतींना तुम्ही तिथं वाहा. त्याच्याबरोबर गूळ असेल, शेंगदाणे असेल, जर नेले तर अतिउत्तम, तेही मारुतींना व्हा. बघा मारुती प्रसन्न होतात. एवढं झाल्यानंतर एक अगरबत्ती लावा, 2-3 कापूर तिथं जाळा आणि सभा मंडपामध्ये बसा. बसल्यानंतर 3 वेळा हनुमान चालिसाचं तिथं बसून पठण करा. पठण करून झाल्यानंतर डोळे मिटा. डोळे मिटल्यानंतर तुमच्या शत्रूचं स्वरूप तुम्हाला या दोन्ही भुवयांच्या इथं आठवायचंय. आठवल्यानंतर मारुतीरायांकडे परत पाहायचंय तुम्हाला डोळे उघडून. उघडल्यानंतर तुम्हाला मारुतीरायांना एक विनंती करायची की हे मारुती राया, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, अमका अमका व्यक्ती आहे, तो मला खूप त्रास देतोय, माझ्या जीवनामध्ये आडकाट्या आणतोय, माझ्यावर डाव करतोय आणि मला संकटात वारंवार घेरतोय, तर मारुतीराया तुम्ही कृपा करा, मारुतीराया तुम्ही कृपा करा. फक्त कळकळीची एवढी विनंती करा. बघा तो शत्रू तुमच्या पुन्हा नादी लागणार नाहीये. फक्त 3 शनिवारच तुम्ही हा उपाय करा. मी तर म्हणतो प्रत्येक शनिवारी तुम्ही हा उपाय केला पाहिजे. जर शत्रू माहित नसेल तर गुप्त शत्रूही म्हणू शकता. तुम्ही असंही म्हणू शकता की मारुतीराया मला माझा शत्रू माहित नाहीये, तर भगवंता माझ्यावर कृपा करा. आणि फक्त रामरायाचं जीवनामध्ये नामस्मरण करा. रामांचं जर नामस्मरण करताय तर मारुतीची ताकद तुमच्या मागे अखंडपणे उभी असते. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. फक्त नामस्मरण हा मंत्र तुम्ही जपायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या जीवनामध्ये कसे बदल होतात, शत्रू कुठं फेकले जातात हे तुम्ही स्वतः कमेंटमध्ये सांगचाल आणि तुमचं जीवन आनंदमय कसे होते तेही तुम्ही सगळे कमेंट बॉक्समध्ये सांगचाल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.